नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, कारण की ही समस्या बऱ्याच पशुपालकांना येत असते आणि ती समस्या म्हणजे आपल्या कालवडीची गर्भपिशवी लहान असणे, म्हणजेच कालवडीचे वय होऊनसुद्धा तिचा जो गर्भाशय असतो त्या गर्भाशयाचा पूर्णपणे विकास झालेला नसतो. आणि हे आपल्याला केव्हा कळते तर कालवड ज्यावेळेस माझावर येते आणि कालवड माझावर आल्यानंतर आपण ज्यावेळेस डॉक्टरांना बोलवतो त्यावेळेस आपले डॉक्टर सांगतात की या कालवडीची पिशवी जरा लहान आहे, त्यामुळे आपल्याला काय कालवडीला भरवता येणार नाही, त्यामुळे ते त्या कालवडीला सेमेन भरवत नाहीत. आणि असे सारखे सारखे जर झाले तर कालवड दिसायला खूप मोठे होते पण गाभण राहत नसते. अशा वेळेस आपण काय उपचार करावा हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नुसते सबस्क्राईब करू नका तर ऑल या बटनावर नक्कीच क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी काही इंजेक्शन म्हणजे एक इंजेक्शन आणि एक पावडर सांगणार आहे. त्याचा वापर आपण आपल्या कालवडीच्या गर्भपिशवीची वाढ तर आपण त्या इंजेक्शन आणि पावडरने करू शकतोच. त्याच्याबरोबर आपली एखादी गाय असेल किंवा समजा आपली एखादी गाय असेल की ती प्रॉपर पद्धतीने माझावर येत नसेल, तिचा बळस असतो तो व्यवस्थित येत नसेल, तर अशा केसमध्ये सुद्धा या इंजेक्शनचा आणि या पावडरचा वापर आपण करू शकतो. याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो मित्रांनो. आणि आपली कालवड असेल किंवा गाय असेल तर फुल माझाची लक्षणे दाखवत नसेल किंवा माझाची जी तीव्रता असते ती तिची कमी असेल तर आपण सुरुवातीला काय करायचे की त्या गाईचे म्हणजे त्या गाईचे किंवा त्या कालवडीचे एखाद्या चांगल्या औषधाने डिवर्मिंग करून घ्यावे. कारण जनावराच्या पोटात जंत असतील तर ते माझाचे लक्षणंसुद्धा कमी प्रमाणात दाखवत असते. त्यामुळे आपण पहिले काय करायचे की डिवर्मिंग करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्याकडे असणारी कालवड असेल किंवा गाय असेल ती माझाचे लक्षणे न दाखवणे किंवा कालवडीची गर्भपिशवी लहान राहणे ह्याचे दुसरे कारण काय असू शकते तर ते मिनरल्सची कमतरता त्या जनावरांमध्ये असणे हे असू शकते. त्यामुळे आपण एखाद्या चांगल्या ब्रँडेड कंपनीचे मिनरल आपल्या कालवडीला किंवा माज कमी दाखवणाऱ्या गाईला चालू करणे आवश्यक असते. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आता याच्यासोबत ह्या झाल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी की सुरुवातीला डिवॉर्मिंग, त्याच्याबरोबर मिनरल मिक्सचर एकदम चांगल्या कंपनीचे हे आपण वापरायला सुरुवात केली. आता काय करायचे ते तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, मी जी पावडर सांगणार आहे ती सहसा तुम्हाला सहज समजा जर उपलब्ध झाली तर तुम्ही अवश्यच वापरा. तर ती पावडर कोणची तुम्हाला सांगतो. तर प्युबर ॲड या नावाने एक पावडर येते. तर मित्रांनो, या पावडरच्या वापराने काय होते की जनावराच्या इंटरनल ऑर्गन डेव्हलपमेंट चे जे काम आहे ते ही पावडर करत असते. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पावडरचा डोस खूपच कमी आहे, फक्त 40 ग्रॅम एका दिवसाला ही पावडर एका जनावराला द्यायची आहे. मित्रांनो, आता तुम्ही स्क्रीनवर जे बघत आहात जी पावडर आहे प्युबर ॲड, ही पावडर तुम्ही फक्त 20 ते 25 दिवस जरी वापरले तर तुमचे काम होऊन जाईल मित्रांनो. मित्रांनो, आता ही पावडर जनावराची प्रजनन क्षमता तर वाढवतेच, त्याच्याबरोबर आपली गाय असेल किंवा लहान कालवड असेल किंवा इतर कुठलेही आपले जनावर असेल तर ते वीक असतील, म्हणजे त्यांचे वजन वाढत नसेल, ते खराब असतील, तर याच्या वापराने आपण त्यांचे वजन वाढवू शकतो, त्यांची तब्येत चांगली करू शकतो. मित्रांनो, ही प्युबर ॲड पावडर आपल्या महाराष्ट्रात मिळणे जरा कठीणच आहे, पण ही पावडर काय झालं की आम्हाला पंजाबच्या एका डेअरी फार्मच्या ऑनरने दिली आणि त्यांनी सांगितलं की या पावडरचा वापर तुम्ही एखाद्या प्रॉब्लेमॅटिक कालवडीवर करा. तर आम्ही तसा केला आणि त्याला एकदम चांगला असा रिझल्ट आम्हाला बघायला मिळाला. म्हणून मी ही पावडर तुम्हाला माहीत व्हावी म्हणून मुद्दाम हा व्हिडिओ बनवला आहे. पण नुसती ही पावडर वापरून चालत नाही, तर याच्यासोबत एक इंजेक्शनसुद्धा आपल्याला वापरावे लागणार आहे मित्रांनो. तर ते कोणते इंजेक्शन आणि ते कधी द्यायचे, त्याचा डोस किती आहे ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. मित्रांनो, आता जे इंजेक्शन मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्या वापराने आपल्या कालवडीच्या गर्भपिशवीची चांगली वाढ तर होईलच, त्याचबरोबर तिचा माजसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, हे इंजेक्शन म्हणजे इस्ट्रोडियल बेन्झाईट हा जो घटक आहे हा कंटेन्स असणारे इंजेक्शन आपल्याला वापरायचे आहे. मित्रांनो, हा जो इस्ट्रोडियल बेन्झाईट हा जो घटक आहे हे असणारे सध्या मार्केटमध्ये बरीच इंजेक्शन आहेत. त्यातील तुम्हाला एक नाव सांगतो की विरबिया कंपनीचे प्रेघिट या नावाचे एक इंजेक्शन येते. तर अशा प्रकारचे कुठल्याही कंपनीचे तुम्ही इंजेक्शन वापरू शकता, तर ते 2 मिलीमध्ये येत असते आणि त्याचा आपल्याला या ठिकाणी वापर आपण करायचा आहे. तर मित्रांनो, हे इंजेक्शन द्यायचे कधी तुम्हाला सांगतो. ज्या दिवशी आपण आपल्या माला ज्या दिवशी म्हणजे आपण आपल्याला समजते की आपल्या कालवडीची पिशवी लहान आहे, आणि त्यावेळेस आपण ही प्युबर ॲड पावडर ज्यावेळेस देण्यास चालू करतो त्यावेळेस काय करायचं की हे फ्रेगिट नावाचे इंजेक्शन त्या कालवडीला 2 मिली आपल्याला इंट्रामस्क्युलर द्यायचं आहे. आणि मग काय एक वेळेसच द्यायचं आहे इंट्रामस्क्युलर. त्याच्यानंतर 15 ते 20 दिवसांनी आपलं कालवड चांगली फुल अशी माजावर येईल आणि तिची गर्भपिशवीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेली, मोठी झालेली बघायला मिळेल मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता ही पावडर व या इंजेक्शनचा वापर करण्यापूर्वी आपण हे बघितले पाहिजे की त्या जनावराच्या गर्भाशयामध्ये कसले इन्फेक्शन आहे का किंवा कसली गाठ आहे का, तर त्यावर आपण उपचार करून घ्यायचा आहे. आणि उपचार केल्यानंतरच ते क्लिअर झाल्यानंतरच या पावडरचा व इंजेक्शनचा वापर आपल्याला करायचा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी पावडर किंवा इंजेक्शन आहे ते फक्त तुमचे नॉलेज वाढवण्यासाठी मी सांगितलेलं आहे. याचा वापर जर तुम्ही तुमच्या गाईवर किंवा कालवडीवर करणार असाल तर त्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि मगच याचा वापर करायचा मित्रांनो. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.